भारतीय संस्कृतीमध्ये तुळशीला भरपूर असे महत्त्व दिले जाते. त्याचबरोबर तुळशीचे अनन्यसाधारण असे महत्त्वासोबतच भरपूर अशा रोगांवरती किंवा आरोग्याविषयी कुठलेही वनस्पतींमध्ये सर्वात पहिले नाव घेतले जाते ते म्हणजे तुळसाबाईचे. आपल्या अनेकांच्या घरामध्ये असते ती म्हणजे तुळसाबाई. आज आपण आलेलो आहोत badlapurमधील अशाच एका सोसायटीमध्ये जिथे आपल्याला बघायला भेटणार आहे ते म्हणजे तुळशी विवाह. आपण आता बघत आहोत badlapurमध्ये किंवा पूर्ण आपल्या महाराष्ट्रभर देशामध्ये आपल्या संस्कृतीचं विविध ठिकाणी जतन केलं जातं. दिवाळीनंतरच सगळ्यात मोठा सण कुठला मानला जात असेल तर तो म्हणजे असतो तुळशी विवाह. कार्तिकी एकादशी ते कार्तिकी पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह हा चोल-, चालू असतो. आज तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस आहे आणि त्याच निमित्ताने आपण तुळशी विवाह हा लाईव्ह मध्ये बघणार आहोत. badlapur Belwali परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. समुद्र मंथनातून जे अमृत जमिनीवर पडले त्या अमृतामधून ज्या वनस्पतीचा उगम झाला ती वनस्पती म्हणजे तुळस. तुळशीला आपण लक्ष्मी सुद्धा बोलतो आणि अशाच लक्ष्मीचं जे आहे, अ, विवाह आपण देवांसोबत म्हणजेच, अ, विष्णू, भगवान विष्णू किंवा त्याचबरोबर हरी म्हणजेच आपला विठुराया यांच्यासोबत केल-, अ, करण्यात येते. तर आज आपण सुंदर असा तुळशी विवाह बघणार आहोत आपले badlapurवरती लाईव्हच्या माध्यमातून. तुम्हाला कसं वाटेल तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नक्कीच कळवा. आणि असं म्हटलं जातं की तुळशी विवाह केल्याने कन्यादानाची प्राप्तीही होते. म्हणजे ज्यांच्याजवळ कन्या नाहीये त्यांनी जर तुळशीचा विवाह केला तर त्यांना कन्यादानाची प्राप्ती होणार आहे. तर चला या सुंदर असा तुळशी विवाह आपण लाईव्हच्या माध्यमातून बघूया. बेलवली परिसरामध्ये आपण आहोत. तुळशी विवाह आपण आता लाईव्ह मध्ये बघत आहोत.
शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिन्तामणिस्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राञ्जन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान. गंगा सिन्धु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वती सुमहासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा धन्वन्तरीश्च चंद्रमा गावो काम दुधासुरेश्वर गजो रंभादी देवांगना अश्वसप्त मुखो विषम हरिधनु शंखोऽमृतं चाम्बुधे रत्नानि चतुर्दश प्रतिदिनं कुर्वन्तु वो मंगलं शुभमंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी देखो निया चिंता करी ही कन्या सगुना वरा नृपवरा कवनासी म्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मी पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. विष्णूला कमला शिवासी गिरिजा कृष्णा जशी रुक्मिणी सिंधूला सरिता तरुसी लतिका चंद्रा जशी रोहिणी रामासी जनकात्मजा प्रिय जशी सावित्री सत्यव्रता तैशी वधू साजिरी वरितसे हर्षे वरासी आता शुभमंगल सावधान.
बघत रहा आपले badlapur स्वप्नालीसह. तर badlapurमध्ये आहोत आपण आता आणि इथं तुळशी विवाह संपन्न झालेला आहे, आपण बघत आहात. badlapur शहरामध्ये बदलापूरकरांनी गेल्या अनेक काही दिवसांमध्ये भरपूर असे प्रसंग बघितले आहेत, परंतु हा जर आपण अनुभव बघितला, हा जर क्षण बघितला तर तो खरंच कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासारखा आहे. अनेक अशा समस्यांना सामोरे जाऊन सुद्धा बदलापूरकरांमध्ये एक युनिटी, एक एकी इथे आपल्याला दिसत आहे. अशाच विविध सोसायट्यांमध्ये विविध ठिकाणी badlapurमध्ये सुद्धा तुळशी विवाह संपन्न होत आहे.
आपण आता लवकरच प्रतिक्रियाही घेऊया इथे. तोपर्यंत काय बोलायला, आज सुंदर असा प्रसंग आहे, तुळशी विवाह झालेला आहे, तर कसं मनोगत असणार आहे?
कसं आहे की हे आपले धार्मिक आहे हे स आत्तापर्यंत जसे जे चालू आहे ते तसंच चालू राहिले पाहिजे आणि पुढच्या पिढीला त्याचं पण ते संस्कार झाले पाहिजेत की आपले हिंदू धर्म असाच पुढे चालू ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यांची आपल्या सोसायटीची जे एकी राहिली पाहिजे आणि एकी करताना सगळे सण साजरे करायला पण थोडे उत्साहाला या पुढच्या पिढीला पण त्याचा त्याचा बोध घेतला पाहिजे. त्याच्यासाठी हे सर्व आपल्याला सतत चालूच ठेवले पाहिजे सगळे सणवार आपले जे असतील तर.
खूप छान. तर इथे रांगोळीपासून ते तेच बरोबर सगळं तुळशी विवाहापर्यंत सगळ्यांनीच भरपूर छान असा सहभाग घेतलेला आहे. चिमुकले सुद्धा आज आहे. सर्वप्रथम चिल्ड्रन्स डे आहे आज, तर सगळ्या मुलांना आपण हॅपी चिल्ड्रन्स डे करूया. चिल्ड्रन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा करूया. कसं वाटतंय आज तुला, काय बोल,
खूप बरं वाटतंय. आज तुळशी विवाह, आज चिल्ड्रन्स डे साजरा होणार आहे, मग खूप मजा वाटतंय वाटते.
आनंद होतोय? तू बोलशील, काय बोलणार, आज कसं वाटतंय?
हां, आज मस्त वाटतंय.
शाळेला सुट्ट्या आहेत की शाळा सुरू झाली आहे?
सुरू झाले.
शाळा सुरू झालेली आहे, काही जणांना सुट्ट्या आहेत आणि त्यात हा एक आगळा वेगळा आनंद आपल्याला दिसतोय. मॅडम आपल्या सोबत आहेत, मॅडमला बोलूया आपण.
नमस्कार. हं.
मॅडम, कशा पद्धतीची मेहनत घेतलेली आहे किंवा कसं वाटतं ज्या वेळेला एक आपण छान असे सण एकत्रित येऊन साजरे करतो तेव्हा?
आम्ही दरवर्षी सर्व सण साजरे करतो, म्हणजे सगळेच सण जे येतील वर्षभरात ते सगळे एकत्र येऊन साजरे करतो. जसं आज दिवाळी झाला, आताच आम्ही सगळे येऊन खाली फटाके फोडले.
बरोबर,
आता तुळशी विवाह पण आम्ही सर्वजण तयारी करून वगैरे येतो दरवर्षी.
दरवर्षी करतात. कितवं वर्ष असेल हे?
आता भरपूर म्हणजे आता दहा एक हा चालूच आहे, पण नित्यनेमाने सगळे करतात आणि सगळे सहभागी होतात आनंदाने, त्याच्यात विशेष वाटतं आम्हाला.
खूप वर्ष झाली. खूप छान. तुमच्या सोसायटीमध्ये आम्ही बघितली रांगोळी खूप छान काढली आहे, कोणी काढलेली आहे?
हां, ती मेहल हे तिने काढली रांगोळी, तिची आजी आहे, ते सगळ्यांनी रांगोळी.
खूप छान, सगळ्यांनी मिळून काढलेली आहे.
हां हां हा सगळ्यांचा सहभाग आहे त्याच्यामध्ये. आणि नेहमी दिवाळीत पण छान रांगोळी सगळे मिळून काढतात आणि सगळ्यांना त्याच्यामध्ये उत्साह असतो की कधी येतो आणि आम्ही सगळे एकत्र येतो, असं सगळ्यांना मजा वाटते.
एकत्र आहेत. तर खरंच हे आनंदाचे खूप क्षण आहेत आणि छान वाटतं इथे. जर आपण बघितलं तर महिलाही आहेत आणि खरं तर दैनंदिन जीवनामध्ये भरपूर असे कामं असतात, परंतु त्या कामांमधून काहीतरी थोडासा वेळ काढून इथे आलेले आहेत सर्व आणि छान असं एन्जॉय करत आहेत. मॅडमला विचारूया आपण. मॅडम, अजून काय काय कार्यक्रम तुम्ही करणार आहात? जसं की आता तुळशी विवाह आहे,
हो, आज तुळशी विवाह आहे तर तो तर छानच तुळशी विवाह आहे, तो छान पद्धतीने पार पडलाच आहे.
बरोबर,
आता चिल्ड्रन्स डे आहे, तर त्यांचं पण सेलिब्रेशन करणार आहे. मुलांना थोडासा आनंद, उत्साह त्यासाठी.
त्यांचं पण तुम्हीच करणार आहात. खूप छान. बोलणार?
तर बघत रहा आपले badlapur स्वप्नालीसह. अ, खूप छान असं आज आपण बघितलं तुळशी विवाह. अ, खरं तर आपले badlapur या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण वारंवार अ, चांगल्या अ, चांगल्या घडामोडी त्याचबरोबर सर्व काही कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्यासुद्धा नक्की मांडा. धन्यवाद.